नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो वाठारच्या मैदानात आणि या वाठारच्या मैदानात फायनलसाठी पात्र जुळेवाडीचा राजा. तर या बैलाची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन कसं लागलेलं काय?
नियोजन अगोदर दुसरं झालेलं होतं, अचानक नियोजन कॅन्सल झालं. बैल आजारी पडला तर तिकडलाच बैल दुसरा आला होता, संभाजीनगरचा.
आता राजाबरोबर कुठला पडला?
संभाजीनगरचा राणापळा.
पायरा बदलून किती दिवस झाले काय?
हे काल रात्री, परवा दिवशी रात्री बदललं.
आणि आज गाडी गटाला वगैरे कशी पडली?
गटाला चांगली पडली गाडी, दीड छकड्यानं लागली, 1.5-2 छकड्यानं गाडी लागली गटाला.
आणि आणि आत्ता सेमीला?
सीमेला पण 2 छकड्याचं अंतर.
सांगा जरा कुठनं घेतलेला आहे काय?
बैल येऊ माहीत आता लांडगेला डायरेक्ट केल मंगळवारनं आणलेला.
म्हणजे महेशदादा लांडगीन?
हो, आमदार महेश जरा लांडगे घेत ना, त्यांना आणलेला बैल, आपण जाऊन आणलेला बैल तिकडून.
आणि मग नंतर आपल्याकडे सांभाळा?
नाही नाही, सांभाळाय मिळा काय नाही. बैल त्यांच्या इथं घाटावर पळाय होता, तिथे चालत नव्हतं म्हणून त्यांनी आपल्याला दिला बैल, तो आपण विकतच घेतलेला बैल.
साधारण किती वर्ष झाली ह्याला?
व 1.5 वर्ष झालं की 1.25 वर्ष झालं.
आणि मग नंतर मग आपल्याकडं गुलाल वगैरे कुठला झाला पहिला?
भरपूर गुलाल झाले.
म्हणजे पहिला कुठनं काय म्हणजे?
असदला झाला पहिला गुलाल बैलाचा.
तेव्हा कोण कोण होतं?
तो पंढरपूरचा खोंड होता.
आणि त्यानंतर मग?
त्यानंतर सलग आहेत 20 एक गुलाल आहेत.
तुमच्या आठवणीतले कुठले आहेत काय सांगा.
भरपूर आहेत अशी. फलटणचा मोठा गुलाल झाला फलटणचा.
कुठलं मैदान होतं फलटणला?
फलटणचं मोठं मैदान, ते 5 लाखाचं मैदान होतं, त्यामध्ये हो हो, त्यात 3 नंबर झाला.
खासदार केसरी.
राणा बैल 1-2 वेळा पळल्याला बघितलेला. त्याच्यानंतर आज अचानकच परवा दिवशी संध्याकाळी पायरा झाला होता.
राजानं तुम्हाला म्हणजे काय काय दिले म्हणजे आता म्हणजे?
भरपूर दिले.
काय म्हणजे काय?
जग मला त्यानंच दाखवलं.
म्हणजे अशी कुठली गोष्ट झालेली काय?
भरपूर माणसं बैल कशाला ठेवले म्हणत होते, काय सांगितलेला बैल. एक इच्छा होती बैल पळावा, बैलांना ते करून दाखवलं.
आज म्हणजे राजाचा स्वभाव वगैरे कसं काय काय?
बैल काय, माझी 6 वर्षाची मुलगी आहे, एका जावा बैल घेऊन जाते बैल.
होय.
हा.
आणि कुठल्या चारी खांदी पब्लिकला?
हो, 4 खांदे.
तुम्ही काय सांगाल दादा?
सांगा ना, म्हणजे आता सगळ्यांना कमी दिवसात नावालौकिकला आलेला बैल म्हणजे राजा बैल आहे. आणि ह्या बैलानं कमी दिवसात चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर पैरं पण केलं आणि चांगल्या गाड्यांना चांगल्या मैदानात तो राहिलेला आहे. चांगल्या गाड्या मारून, अपेक्षित गाड्या मारून सुद्धा तो राहिलेला आहे.
आज सीमेला जास्त म्हणजे टॉप टॉपचे बैल होते.
हो, आजचा सेमी जर चार बघितला तुम्ही तर अत्यंत म्हणजे सुंदर असा सेमी होता. सगळे टॉपचे म्हणजे फायनलच होणार ह्या टाईपचाच तो सेमी होता. आणि त्या सीमेत राजा कडनं पळाला पब्लिकवर आणि अतिशय चांगला म्हणजे उत्कृष्टच पळाला आणि गाडी राहिली.
राजानं आज करून दाखवलं, काय सांगाल त्याचे?
करून दाखवलं. कसं आहे, आता ही आमच्या भागातलं मैदान आहे आणि भागातल्या मैदानात त्यानं आमचं नाव केलं.
आपले सुट्टी मेकर वगैरे कोण आहेत काय?
सुट्टी मेकर स्वतः मालकच असतात, जयवंत काळे.
काय ना, बैल शांत आहे, बैल शांत उभा राहतो, एका हातावर सुटतो तो. बैलाला कोण लागत नाही धराय वगैरे.
म्हणजे एका कासऱ्यावर म्हणलं तरी
हो, एका हातावर बोटानं सोडायचं. बैल भरपूर जणांच्या चर्चेत आहे आता. बैल आतापर्यंत जे मागत नव्हते ते मागायला लागले आता, घराबाहेर येते मागायला, जे नाही म्हणत होते ते मागतायत आत्ता.
म्हणजे टॉप टॉपचे
सगळे टॉपचे आता टॉपमध्ये पळले जातात आणि ते टॉपचे मागतायतच, काय विषय नाही.
आणि राजा आता कुठल्या कुठल्या मैदानात दिसणार, पुढचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
पुढचं झालं की 23 तारखेचं, 28 तारखेपासून नियोजन झाले बैलाचं.
आणि पावसाळ्यात वगैरे मग विश्रांतीच का कसं?
हो, बैलाला विश्रांती होत, दाट नाही आणत बैल, बैल दाट आणतच नाही महत्वाचं.
म्हणजे जास्त दाट पण पळ.
तर राजा हा अतिशय शांत आणि गुणी बैल आहे आणि बैलाबरोबरच त्या मालकांचं म्हणजे छोटू शेठ यांचं देखील मोठं योगदान आहे. हा बैल पळत असताना मागच्या 1-1.5 वर्षात जवळजवळ बैल हा गटाला मार खात होता, पण त्यांनी जिद्द आणि संयम सोडला नाही. ते आज एक प्रामाणिकपणाचं यश म्हणलं तर आज हे आपल्याला राजाने दाखवून दिले. आणि त्याचबरोबर जुळेवाडीचा जो मित्रपरिवार आहे त्याचा भरपूर मोलाचा त्यांना साथ आहे त्या जुळेवाडीच्या मित्रपरिवाराची. त्यामुळे हे जे यश आज आहे हे सर्व जुळेवाडी मित्रपरिवाराचं यश आहे. आणि राजाबद्दल सगळ्यांची प्रेम आणि भावना अतिशय चांगली आहे आणि त्यांचीच ती भावना त्या बैलाच्या पाठीशी आहे आणि ते यश आहे.
राजाला ट्रेनिंग दिलेलं आहे तुम्ही, कसं काय सांगा काय?
हा, राजाला ट्रेनिंग मी सुरुवातीला दिलेला आहे. राजा हा सुरुवातीला मीच पळवत होतो, त्यानंतर बैल
ट्रेनिंगला कुठला बैल पळवत होता दादा?
ट्रेनिंगला आमचा एक म्हणजे माझे मित्र आहेत, हां, त्यांचा घरचा होता, परत आमचे मित्र आहेत कराडचे कोळीसाहेब म्हणून, त्यांचा खोंड होता, परत इतरही बैल आमच्या मित्रपरिवाराचे सगळी बैल मी त्यांच्याबरोबर पळवले आहेत.
घरचाच का?
हा केसेंच्या नानाचा एक शंभू म्हणून खोंड होता, तो सुद्धा त्यांच्याबरोबर पळवला आहे. बरीचशी बैल मी पळवली, त्यामुळे
म्हणजे राजाचा तुम्ही चढता आले बघत आलाय काय सांगा?
चढता आलेख केलेला आहे राजाचा. नाही, राजाबद्दल सांगणं एवढं खूप कमी आहे, कारण का राजा हा एकदम म्हणजे गरीब कुटुंबातला बैल असून तर त्याचं आत्ता एवढं नाव लौकिक भरपूर झालं आहे आणि सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यानं नाव केलेलं आहे, एवढं मी सांगू शकतो.
आणि राजाबद्दल म्हणजे शिकवणीला पण त्रास देत होता का कसं काय?
शिकवणीला बैल नव्हता खूप त्रास देत, तसा बैल सुरुवातीपासून शांतच बैल आहे. फक्त तो पुढच्या रानात जो निकालात पळायचा तो त्या बैलाचा स्पीड म्हणजे इतर बैलांच्यापेक्षा जास्त असल्यामुळे तो पुढच्या रानात भरपूर गतीनं पळायचा, त्यामुळे त्याला पुढचे पुढचे पैरे होत गेले, नियोजन चांगलं लागत गेलं. छोटूभाऊंचा बी मित्रपरिवार आता भरपूर वाढलेला आहे, त्यामुळे त्याला पैरे वगैरे चांगले भरपूर मिळाले आणि तो बैल आता खूप चर्चेत आहे आणि चांगल्या पायऱ्यात पळतोय बैल.
आणि आता टॉप टॉपच्या पण पायऱ्यात दिसणार आहे त्याच्याशिवाय काय?
इथून पुढे तुम्हाला नेहमी चांगल्या पायऱ्या दिसेल आणि सर्वसामान्यांच्या पायऱ्यात पण दिसेल. असे नाही की बैल मोठ्याच पायऱ्यात पळेल, जे सर्वसामान्य आहे त्यांच्यासुद्धा पायऱ्यात बैल पळेल आणि सगळ्यांना हा बैल मिळेल.
वायदीविषयी म्हणजे थोडं त्याला काय झालेलं म्हणजे म्हणजे प्रॉब्लेम वायदीचा आलेला का काय, कसं काय?
वायदी प्रॉब्लेम म्हणजे वायदी हा विषय आता खूप सगळीकडे चालूच आहे, पण हा मालकच असा आहे की हा सर्वसामान्य मालक आहे. त्यांनी म्हणजे मी सुरुवातीपासून राजाचा काळ बघितला आहे, त्यांनी अजिबात कुणाला वायदी न देता, त्यांचा एक घरचा खोंड असायचा, त्यांचा पांढरा एक बैल होता, त्या बैलाबरोबर महाराज, त्या बैलाबरोबर त्यांनी गाडी पळवली. जाईल तिथं गाडी गटाला पळायची किंवा सीमेला मार खायची, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी असे कोणाला दुसऱ्याला 4 रुपये देतो मला बैल द्या असं नाही केलं. त्यांनी हाही त्यांचा प्रयत्न चालू ठेवले आणि त्या प्रयत्नांना त्यांना यश मिळालं. आणि आता आज लोकच त्यांच्या पाठीमाग आहेत की आपण गाडी पळवूया म्हणून.
आज बघितलं सगळे गावातले सगळे मंडळी सगळे आहेत.
हो, त्यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे. जे जुळवाडीचा मित्रपरिवार आहे, मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की त्या मित्रपरिवाराचं खूप मोठं सहकार्य आहे छोटू भावना, आणि असंच इथून पुढे त्यांचं सहकार्य लाभो हे मी त्यांना मित्रपरिवारांना माझं मत व्यक्त करतो त्यांच्याबद्दल.
आम्ही राजाच्या फॅन क्लबमधली माणसं आहे, म्हणजे आमचं गाव रेठरे बुद्रुक आहे. आत्ता राजाच्या सीमेत आमचा सुद्धा बैल होता, पण आमचं आमच्या बैलावर लक्ष नव्हतं. राजा कसा पळतोय आमचं ह्याच्यावर लक्ष होतं. त्या बैल जेवढा चांगला आहे तेवढा मालक पण ह्याचा तेवढाच चांगला आहे. आणि तुम्ही वायदीचं म्हणलाचा मागाशी, पण ह्यो माणूस असा आहे की आमच्यासारख्या नवीन आलेल्या क्षेत्रात बरंच पैरं ह्या माणसाच्या शब्दावर आम्हाला जुळवून दिली ती. त्यामुळे जसा बैल आहे तसा ह्यो मालक आहे,
राजा माणूस आहे.
राजा माणूस आहे. राजा बैलाचा मालक राजा माणूस आहे, राजा माणूस आहे.
आता दादांचा आज फोन येणार, महेश दादांचा, काय सांगाल त्याची?
हा, ते येतेच पोरांचा आता आलते, त्यांचा PNचा फोन आलता, झाले त्यांचे बोलणं.
म्हणजे लाईव्हला बघत असतील आता फाय.
हो, चालू. बैल महत्वाचं म्हणजे आत्ता करार पोहतोय, त्यांचं पण बहुत त्यांचं जास्त सरकार आहे आत्ता बैलाबरोबर.
म्हणजे कसं काय करार वगैरे काय झालेलं?
करार 5 महिन्यात झालेला आहे, शब्दावर झालेला आहे करार. करारात काय विषय.
म्हणजे त्यांच्या नावावर राजा पळणार.
हो, 5 महिने पोहतो.
धन्यवाद दादा, तुमचा राजा असाच कायम गुलालात राहू हीच इच्छा.
हां, thank you.